फोन आला तर ते बोलले की माझ्याकडनं चुक चुकून तुमच्या अकाउंटला गुगल पेला आहे ना चुकून ट्रान्झॅक्शन झाले पस्तीस हजार रुपयाचं, तर प्लीज मला ना माझे पैसे रिटर्न करा, मला लागतं ते माझ्या मुलीला हॉस्पिटलमध्ये न्यायचं आहे म्हणून माझे पैसे मला प्लीज दिदी रिटर्न करा. तर मी मेसेज बघितला, टेक्स्ट मेसेजमध्ये ना तो मेसेज आला होता आणि हा मी दाखवते तो मेसेज तुम्हाला.
हा बोला.
तो मेसेज आला आणि मला वाटलं आलाय माझ्या अकाउंटमध्ये पैसे आलेत, म्हणजे मी मी रोजच्या सारखं असं म्हणजे मेसेज येतात ना तसं मेसेज आला आणि मी पाहिलं तर
हे हे पहा, बारा वाजून तीन मिनिटांनी म्हणजे आजचाच विषय हा.
हा आजच आहे, आजच आहे.
दहा हजार रुपये एक्स क्रेडिटेड टू अकाउंट.
हो, असं आसपास घडत आहे. बघितलात ना हा व्हिडिओ? अशा पद्धतीचे सायबर गुन्हे घडतात आणि याला ग्रामीण भागातील महिलाही बळी पडतात. म्हणून अशा प्रकारची फसवणूक महिलांच्या बाबतीत होऊ नये याकरिता जिल्हा परिषद पुणे येथील मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री गजानन पाटील यांनी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायबर सुरक्षित पुणे जिल्ह्याचा संकल्प केला होता आणि त्या अनुषंगाने ही मोहीम अधिक गतीने राबवण्यात आली. पुणे जिल्हा परिषदेच्या वतीने राज्य शासनाच्या शंभर दिवस कृती कार्यक्रमाअंतर्गत सायबर सुरक्षा जाणीव जागृती मोहीम पुणे जिल्ह्यात मोठ्या उत्साहात राबवण्यात आली. सदर सायबर सुरक्षा जनजागृती मोहीम एक फेब्रुवारी ते आठ मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान पार पडली. यामध्ये सुमारे एक लाख वीस हजार महिला आणि युवतींनी सहभाग नोंदवून सायबर सुरक्षिततेची प्राथमिक माहिती मिळवली आहे. या उपक्रमांतर्गत एम के सी एल म्हणजेच महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेड या संस्थेमार्फत प्रशिक्षित ट्रेनर्सनी जिल्ह्यातील विविध चारशे केंद्रांवर काम केले. तसेच महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत सी आर पी म्हणजेच समूह संसाधन व्यक्तींनी गावागावात जाऊन महिलांमध्ये सायबर जागरूकता निर्माण केली. स्वयंसहाय्यता समूहाच्या महिला या मोठ्या प्रमाणात ऑनलाईन पद्धतीने व्यवहार करीत आहेत. त्यांच्यासाठी हे मोफत प्रशिक्षण अतिशय गरजेचे होते. या मोहिमेचा एक विशेष भाग म्हणजे आठ मार्च महिला दिनाच्या निमित्ताने प्रत्येक ग्रामपंचायतीत झालेल्या ग्रामसभेत देखील महिलांना सायबर सुरक्षेची ओळख करून देण्यात आली. जिल्हा परिषदेने शंभर दिवसात केलेला हा संकल्प, हा उपक्रम अतिशय उपयुक्त ठरला. आली. जिल्ह्यातील महिलांच्या सक्षमीकरणाच्या दिशेने हे एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरले असल्याचे मत खासदार माननीय सुनेत्रा पवार यांनी व्यक्त केले आहे.
या मोहिमेमुळे बचत गटांच्या महिला आता स्वतःला सायबर साक्षर सावित्री समजू लागल्या आहेत, कारण यामुळे त्यांना वेळोवेळी येणारे खोटे संदेश, मेसेज किंवा लिंक आता सहज समजू लागले आहेत. यामुळे या महिला आता शहानिशा केल्याशिवाय कोणतीही लिंक उघडून पाहत नाहीत किंवा
मी ओ टी पी शेअर करणार नाही.
धन्यवाद.